नमस्कार मित्रांनो, मी Jayesh vhaijekar पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दुपारची वेळ आहे, दुपारचा 1:15 वाजायला आला आहे आणि मित्रांनो आत्ता आम्ही आहोत शनि शिंगणापूरमध्ये. मित्रांनो, शनि शिंगणापूरमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आणि मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतोय इकडे आहे हा पार्किंग एरिया आणि या पार्किंग एरियामध्ये आपल्या इकडे बस थांबले आणि ही सर्व आपली फॅमिली आता बसमधून उतरले आणि चालले मंदिराच्या दिशेने. तर मित्रांनो, आपल्याला मंदिराकडे जाण्यासाठी असा हा मार्ग आहे इकडे जाण्याचा आणि समोरून हा असा नजारा आहे ह्या बाजूचा. तर मित्रांनो, इकडे बघता समोरील असा हा मार्ग आणि इकडे बघता आपले सर्व फॅमिली बसमधून अजून उतरते. तर चला मित्रांनो, आज आपण शनी शिंगणापूरचं दर्शन घेणार आहोत. त्यात अगोदर इकडे आहे चप्पल स्टँड, इकडे चप्पल तुम्ही काढू शकता आणि मोफत सेवा आहे इथे. आणि या बाजूने सर्व असा हा नजारा आहे. जर काही देवासाठी तेल आणि हार नारळ फूल काय घ्यायचं असेल तर इकडून तुम्ही घेऊ शकता. आणि इकडे हा मोफत चप्पल स्टँड, इकडे तुम्ही चप्पल आपल्या काढून ठेवू शकता. आत्ता आम्ही चाललोय मंदिरामध्ये आणि इकडे आपली पब्लिक इकडे बघताय आणि इकडून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. इकडून आपल्याला दर्शन घेण्यासाठी आतमध्ये जायचं आहे. इकडे बघता इथून हा समोरील हा इकडून मार्ग आहे. तर मित्रांनो, आता आपण आलोय आतमध्ये शनि शिंगणापूर शनिदेवाच्या मंदिरात आणि समोरील हा असा नजारा श्री शनेश्वर देवस्थान शनि शिंगणापूर इकडे तुम्ही बघताय. आणि ही आहे इकडून सुरुवात. तर मित्रांनो, ही आहे दर्शन रांग जी मंदिराच्या दिशेने जाते. आणि इकडे बघता आपली सगळी पब्लिक इकडे चालू आहे, चालले ते मंदिराच्या दिशेने. तर आज आम्ही सर्वांनी एक कलर एक मॅचिंग केलेलं आहे, तुम्ही इकडे बघू शकताय. काय ओवी. आणि आता आपण शनेश्वर मंदिराच्या गाभाऱ्यात, गाभारा म्हणजे मित्रांनो हा शनिदेवाचा एक पाषाण आहे जो पूर्ण मंडप म्हणजे मैदानात आहे, ओपन मैदानामध्ये. आणि तुम्ही इकडे बघू शकता मित्रांनो, आता आपण आलो मंदिरात. या देवाचं वैशिष्ट्य म्हणजे फक्त या देवाला तेलाचा मान असतो आणि संपूर्ण इकडं बघता मित्रांनो. आणि मित्रांनो, इकडे बघताय शनिदेवाचं पाषाण. हे आमचा आत्ता दर्शन घेऊन झालेलं आहे. ऊन जाम आहे आणि आता आम्ही निघालोय. सगळी गाडी आता भरले, सगळे माणसं बसलेत. तर चला मित्रांनो, आता जाऊया. मित्रांनो, दुपारच्या 2:30 वाजलेत आणि आम्ही निघालो होतो शनि शिंगणापूरमधून दर्शन घेऊन देवगडला जायला. तर मित्रांनो, आत्ता आम्हाला भूक लागली, त्याच्यामुळे आम्ही आहे ना एका हायवेच्या बाजूला, इकडे बघता हायवे आहे आणि या हायवेच्या बाजूला आम्ही थांबलो एका शेतामध्ये. इकडे या शेतामध्ये थांबलोय कशाला तर जेवण बनवायला. इकडे बघता आपले सर्व मंडळी इकडे जेवण बनवलं आहे. नितीन शेठ, हे सगळे आपले लहान मुले इकडे बसलेत आणि यासाठीला आपली जेवणाची तयारी आहे. इकडे संदीप आहे, विशाल पण आहे आणि सर्व मंडळी इकडे बघताय. आणि इकडे आपण पाण्याचा तापट ठेवलाय, आपला भात ठेवलाय वरती. आणि या बाजूला इकडे जयश्री आहे. आज कुक आपल्या नेहमीच्या प्रमाणे 6 दिवस कुक हीच असणार आहे. आणि इकडे शिवांश आहे, शिवांश खेळतो, शिवांश इकडे खेळतोय. आणि इकडे आपल्या सर्व महिला आहेत ना, सर्व कामाला लागल्यात. आता आपला आजचा मेनू आहे चिकन. आज बुधवार आहे आणि आजचा मेनू आहे आपला चिकन. तर आणि आपल्या सर्व महिला आज इकडे काम करतात आणि आपण इकडे बघतो सर्व तयारी केलेली आहे आणि इकडे आपण आज जेवण बनवणार आहोत. आणि मित्रांनो, आज आता आपण इथे जेवू आणि नंतर आपण जाणार आहोत देवगडला. देवगडला गेल्यानंतर तुम्हाला देवगडचा संपूर्ण व्हिडिओ बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो चला आता आपण तयारी करतोय, भूक लागले खूप, सर्व मुलं पण आता भुकेलेत. तर चला अगोदर जेवण बनवू, जेवू. मित्रांनो आम्ही आलो होतो शिर्डीवरून आणि आम्ही इकडे जेवायला बसलो. इकडे बघता आपल्या सगळ्या महिला जेवायला बसल्यात आणि आम्ही मध्येच थांबलो होतो. तुम्हाला मगाशीच बोललो होतो आम्ही एका शेतामध्ये जेवायला बसलो. तर इकडे बघताय सर सुनील कोतकर इकडे आहेत आणि यांच्या शेतामध्ये आम्ही जेवायला बसलो. सहज आम्ही इकडून जात होतो आणि गाडीमध्ये थांबून थोडे इथं बसलो आणि आमची कोकणीच भाषा आहे. <laughs> तर मित्रांनो आम्ही आता शेतामध्ये इकडे जेवायला बसलो आणि हे सर आम्हाला इकडे भेटले आणि त्यांना आम्ही सहज विचारलं की आम्ही इकडे जेवायला बसू का, तर सरांनी मोठ्या मनाने बोलले बिंदास बसा आणि आमचं आदर सत्कार करून आम्हाला इकडे जेवायला दिल्याबद्दल खूप धन्यवाद. तर मित्रांनो हे आहेत सुनील कोतकर सर. हां, तर मित्रांनो खरंच यांना भेटून आम्हाला खूप आनंद झाला आणि आम्हाला जागा दिली, आम्हाला खूप बरं वाटलं. आणि कोकणी <laughs> Thank you.
जागा तुमचीच आहे.
हा तुमचं मनाचं मोठेपणा, हे तुमच्या मनाचं मोठेपणा.
बोलले बोलले.
तर ठीक आहे, आम्हाला खूप तुमच्या मुले मदत झाली.
हा माझा मुलगा हर्षल कोतकर.
आणि यांचं नाव? मुलगा तुमचा? हो हो हो, भेटून खूप आनंद झाला. तर thank you sir. <laughs> कधी आले तर नक्की आमच्याकडे या. <laughs> हा हा.
एक घास एकच घास
आणि मित्रांनो, ही सर्व जमीन बघताना ही सर्व शेती आहे ना या सरांची आहे. आणि जवळजवळ किती सर एकर बोलले तुम्ही जमीन स्वतःची?
28 एकर आहे.
28 एकराचे प्लॉट. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या कोकणामध्ये एवढ्या लोकांचा तर मोठा एवढा प्लॉट कधीच नव्हता. ही शेती जेवढी बघताना जेवढी दूरवर नजर जाते ना, हा सर्व प्लॉट या सरांचा आहे. तर मित्रांनो बघा, एवढी शेती देशावर असते आणि आपण आपल्या कोकणामध्ये एवढी शेती आपण बघायला पण भेटत नाही. तर धन्यवाद सर, तुम्हाला भेटून खूप आनंद झाला.
धन्यवाद धन्यवाद.
संध्याकाळचे 6:30 वाजलेत आणि आता आम्ही आलोय बीबीचा मकबरा, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर येथे. तर मित्रांनो, आम्ही आहे ना तो देवगड आहे ते आम्ही कॅन्सल केलं. तर मित्रांनो, मी आता आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि आता आपण आलो बीबीच्या मकबऱ्याजवळ आणि इकडे आपण तिकीट घराजवळ आलेलो आहोत. आपल्या इकडे संपूर्ण फॅमिली इकडे बघताय, संपूर्ण फॅमिली आपल्या इकडे उभी आहे. आणि आता आपण आलो तिकीट घराजवळ आणि तिकीट घरामध्ये आहे ना इथे आहे तिकीट आहे, इकडे बघताय मित्रांनो, 15 वर्षाखालील व्यक्तीला म्हणजे लहान मुलांना तिकीट अजिबात नाही, निशुल्क आहे. आणि 15 वर्षावरील जे मुलं आहेत त्यांना 25 रुपये तिकीट, म्हणजे वरिष्ठांना 25 रुपये तिकीट आहे पर हेड. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आता बीबीचा मकबरा. आम्ही त्याच्या आतमध्ये जाणार आहोत आणि तुम्हाला दाखवणार बीबीचा मकबरा. तर इकडे आमचा विराज इकडे आहे, सचिन पण आहे. इकडे बघताय भरपूर गर्दी आहे मित्रांनो इकडे. इकडची नाईट लाईफ टाईम मला वाटतं बघायला खूप मजा येणार आहे. आणि इकडे बघताय खूप अशी आपली पब्लिक, जे रेड ड्रेस टी शर्टमध्ये दिसते ना, दिल दोस्ती दुनियादारी, तो आपला कोड आहे. इकडे बघताय हा, आणि त्या ड्रेस कोडमध्ये आपले सर्व पब्लिक इकडे समोर सगळे आहे. तर चला मित्रांनो, आता आम्ही चाललो बीबीच्या मकबऱ्याच्या आत आणि तुम्हाला दाखवतो आतला नजारा. जसं मी आतमध्ये आलो तसं बीबीचा मकबऱ्याच्या तसं इकडे आहे ना भरपूर गर्दी आहे, खूप सहली आल्यात लहान मुलांच्या. आणि तुम्हाला इकडचं लुक दाखवतो मित्रांनो, एवढा भारी आहे ना, खूपच छान वाटतंय. आणि इकडे गर्दी बघायला तर खूपच भारी, जाम गर्दी आहे. आणि जो तुम्हाला बीबीचा मकबरा दाखवला त्याचा तुम्हाला व्ह्यू दाखवतो, व्ह्यू एकदा बघाच तुम्ही.
बिबी का मकबरा ही वास्तू औरंगजेबाचा मुलगा आझमशाह याने त्याची आई राबिया दुर्रानी उर्फ दिलराज बानो हिच्या स्मरणार्थ बांधून घेतला होता. ही वास्तू इसवी सन 1657 ते 1661च्या दरम्यान बांधून घेतली. हा मकबरा लाल आणि काळ्या दगडांबरोबर संगमरवर आणि पांढऱ्या मातीपासून बांधण्यात आलेला आहे. हा मकबरा भव्य चौथऱ्यावर बांधलेला असून त्यात मधोमध बेगम राबियाची कबर आहे. ही कबर चौथऱ्याखाली तळघरात आहे. ही वास्तू 25 एकर इतक्या विस्तीर्ण परिसरात बांधण्यात आली आहे. याचा मुख्य घुमट आणि बाजूचे 4 मिनार हे 3094 वर्गमीटर इतके आकाराने व्यापलेले आहे. आता आपण छत्रपती संभाजीनगरच्या बाहेर चाललोय. बीबीचा मकबरा आपल्याला बघून झालेला आहे आणि आता आपण चाललोय वेरूळला, वेरूळ घृष्णेश्वर. आता आपली वस्ती आहे ना मित्रांनो, घृष्णेश्वरला होईल आणि तिकडून घृष्णेश्वर किंवा वेरूळ या ठिकाणी होईल आणि तिकडून आपण रिटर्न येऊ. उद्या आपल्याला आणखी नवीन पॉईंट बघायचे आहेत. तर चला मित्रांनो, आता निघतोय आता इथून जायला.